नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जुनी मिल कंपाऊंड, मुरारजी पेठ येथील राज मेमोरियल इंग्लिश स्कूलमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशी साजरी करण्यात आली. सर्वप्रथम डॉक्टर राधिकाताई चिलका, पालक शिक्षक संघाच्या सचिव शोभा कुलकर्णी मॅडम, शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांच्या हस्ते पालखी व विठ्ठल रुक्मिणी यांचे पूजन करून, पुष्पहार अर्पण करून, विठ्ठलाची आरती करून सदर आषाढी एकादशीची सुरुवात करण्यात आली. यानंतर रामलाल चौक ते सुपरमार्केट या परिसरात शाळेतील बालवारकरी टाळकरी आणि डोईवर तुळशी वृंदावन घेत हरिनामाचा गजर करत संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत मुक्ताबाई अशा संतांच्या वेशभूषा परिधान करत अश्वसह पालखीसह नेत्रदीपक अशी दिंडी काढून शाळेत आल्यावर ज्ञानोबा माऊली तुकाराम यांच्या गजरात नेत्रदीपक असा रिंगण सोहळा पार पडला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे डॉक्टर राधिकाताई चिलका, सूर्यप्रकाश कोठे, देवेंद्रदादा कोठे, प्रथमेशदादा कोठे, प्राध्यापक विलास बेत तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. सदर आषाढी एकादशी यशस्वीरित्या पार पडण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.